तर मार्केटमध्ये काय झालेलं, कोणता बच्चा धरायचा ना हा मग भारीच आहे असं नाही. आता माझ्या या घोडीमध्ये फॉल्ट आहे, मी ते सांगितलेलं आहे.
बरोबर.
हा गाडीत लागलेलं आहे, थोडं खूप बसलेलं आहे. एका भावरा एक भावरा थोडा खाली फक्त माथ्यावरच, जे ते क्लिअर सांगून मोकळं होऊन जाईल.
हा हा. तो बच्चा बघ मित्रांनो, सेंटरला आहे,
हा भावरा वरच पाहिजे ना, इथं सेंटरलाच राहतो, पण हा खाली नाही पाहिजे, इकडे खाली नाही पाहिजे, या रेषेत नाही पाहिजे.
सेंटरलाच पाहिजे, खाली नाही पाहिजे.
आपल्या इथं आसरू ढाळ म्हणतात.
हा
आहे की इथं दोन भाऊ,
हा, हे दोन्ही जागेवरच पाहिजे.
हे दोन्ही जागेवर पाहिजे. हा इथं तीन नाही पाहिजे, चार नाही पाहिजे. गुलाबी
किती महिन्याचा बच्चा आहे?
हा इथले 3 महिन्याचा येईल, 3 महिन्याचा आहे.
3 महिन्याचा. हा, पुश करूनच आणले.
हा बी तिथूनच आणलेले पुश करून. हो, प्युअर गुलाबी नुकरा मारवाड, प्युअर मारवाड.
कोणत्या? प्युअर मारवाड.
याची बी लाईन आहे, याची बी आपल्याकडे याच्या मालकाचा नंबर आहे.
हा,
याच्या बापाचं बी आपल्या इथलं आपल्या महाराष्ट्रामध्ये विनर याचा बाप. याची बी सगळी लाईन आहे.
पूर्ण व्हाईट कलरची.
हो, पूर्ण व्हाईट होईल. हे सगळे निघून जाईल. हे पिवळा पण आहे ना, हे सगळे निघून जाईल.
हा हा, ती चमक या तर चालेल काय.
बाकी पुरा गुलाबी राहील, जसे कानामध्ये आहे का तसं प्युअर गुलाबी नुकरा राहील.
हा
त्याच्या आईची हाईट 64 होती, तिथं त्याची बहीण आणलेली होती संघ याच्या पुष्करमध्ये विकायला. कानाला कान एकदम टच करी.
हा, अजून थोड्या थोड्या दिवसांनी.
हो एकदम एकदम नाही, आत्ता बी करतो ना, दाखव मोबाईल.
हा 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 हा
प्युअर मारवाड आहे
हा हा,
ह्यो आणि तो काळा, बस हे दोनच प्युअर मारवाड मध्ये येतील.
हे दोन तुमच्याकडे प्युअर मारवाड.
हो, प्युअर मारवाड.
याची काय?
एवढसाक बी त्याच्यात एक टक्का बी असं भेसळ येणार नाही काय.
हा, याची काय ऑफर बिफर?
हो, प्युअर तर प्युअरच. याचे देऊन टाकू, हिशोबात देऊ.
याचं पण नाही सांगू शकत ते.
नाही नाही नाही, मी किंमत नाही सांगणार.
हा, फोनवर फोनवर.
हा फोन आला तुमच्या मार्फत, जर फोन आला तर अजून 5,000 कमी तुमचे,
चला मित्रांनो, युट्यूबच्या माध्यमातून जे येतील त्यांच्याकडे तर ते त्यांच्यासाठी 5-1 हजार कमी करतील आपल्यासाठी.
परत 5,000 कमी. पण ठेवण्यासारखी वस्तू घरी, ज्याला जर पाळायचं असेल ना ओरिजिनल, आपल्याला व्हाईट पाळायचा बच्चा, हो मागणी जास्त आहे.
हा हा हा, वाईट म्हणल्यावर त्याला मागणी जास्त असते.
हा बच्चे कधी आता घोड्याच्याच भावात नाही, देव म्हणणे कंठमन मिंटमन बालभोरी सगळं ओके.
देवमन नाही ना,
हा भावरा वर आहे,
सेंटरला आहे.
हा न वर त्याचे आसूळ डाळचे नाही वर. इथं दोन क्लिअर जागेवर आहे,
हा हा, घे इकडे कॅमेरा, दिसू राहिलं मावर.
आहे का दोन्ही एकदम जागेवर.
बघ मित्रांनो, सेंटरला आहे,
हा भावरा वरच पाहिजे ना, इथं सेंटरलाच राहतो, पण हा खाली नाही पाहिजे, इकडे खाली नाही पाहिजे, या रेषेत नाही पाहिजे, याच्या खाली नाही पाहिजे.
सेंटरलाच पाहिजे, खाली नाही पाहिजे. हा
याच्या खाली राहायला चालतो का आता भावरा मानतो, पण नेमकं रेषेमध्ये नाही पाहिजे.
हा हा
रेषेत राहिले तर आपल्या इथे आसरू ढाळ म्हणतात.
हा हा,
हा एक तर वर पाहिजे, नाही तर मग खाली ठीक आहे. त्याच्यानंतर हे दोन भावरे इथं आहे की इथं दोन भाऊ,
हा, हे दोन्ही जागेवरच पाहिजे आहे की नाही?
हे दोन्ही जागेवर पाहिजे. हा, इथं 3 नाही पाहिजे, 4 नाही पाहिजे, नाही इकडे तिकडे माग पुढे बी नाही पाहिजे.
आणि साईडला पण नाही पाहिजे हे दोन ते भावरे.
त्याला म्हणते क्लिअर.
ते बघा मित्रांनो, हे पण भावरे एकदम व्यवस्थित.
त्याच्यानंतर इकडे कंठमन असतो, इथं कंठमन आहे, पाहून घ्या, एकदम जागेवर येईल इथंच.
कंठमने
हा, इथं एक भावरा येतो, हा इकडे तिकडे नाही झाला पाहिजे.
सेंटरला येतो पण.
हा, हा सेंटरलाच पाहिजे, इकडे तिकडे झाला तर गाळा काटू.
हा
अशा गंज 72 घोडी त्याच्यामध्ये, पण ते सगळे सांगण्यात माझे नाही, काय काही आपल्याला बी ठेवावं लागत आहे.
हा, ते तर आहेच. बरोबर.
हा, <laughs> सगळं सांगून दिलं सगळेच व्यापारी होऊन जाते.
<laughs>
<laughs>
तर अजून हा एक ब्लॅक कलरचा तिकडचा,
हा, ही एक घोडी बच्ची लाव.
ही घोडी आहे का?
हा, घेते रे, उजरले.
हे समोर राहून द्यायचं असं.
ही बच्ची अजून,
हा,
ही ब्लॅक टिक्की.
ब्लॅक टिपका आहे, मस्त आहे.
हा,
ही पण क्वालिटी.
एकदम क्वालिटी. ही लईत लई 14-15 महिन्याची, हिला कंठमणी
हिला कंठमणी,
एकदम जागेवर, इकडे नाही का तिकडे नाही, कुठंच नाही. बाल भोवरी ओके.
हिला पण एक नंबर क्वालिटी, त्या घोड्यासारखीच जवळपास क्वालिटी.
हो, सेम सेम सेम.
ही कुठून घेतली ती?
ही इकडचीच, आपल्या इकडचीच आहे, फार्म हाऊस वाल्याकडे होती एका, महाराष्ट्रातच घेतलेली.
म्हणजे जी आता समजा हे याच्यासाठी पण शर्यतीसाठी पण चालू होऊ शकतो.
हा, त्याला चालती, पण आपले सहजासहजी बिल्डिंग वाले किंवा फार्म हाऊस वाले किंवा शौकीन माणूस रायडिंगला बा आम्हाला बच्ची पाहिजे एकदम.
हा हा हा, बरोबर. किती वर्षाची आहे आता?
हिला ते 16 महिन्याची, 15 ते 16 महिने. हो, 15-16 महिने.
16 महिन्याची. पण मग रायडिंग साठी आत्ताच अजून 6 एक महिने.
आता नाही, अजून 6 महिने तरी कमीत कमी करायला काही नाही. आता रायडिंग करेल ती, पण मग तिची हाईट वाढायची ना त्या हिशोबाने.
हा हा, पण वाढायची. हाईट किती तिची आता?
आता 58 येईल ती, 58 येईल पक्की, 58
इकडून घोड्यावर पूर्ण मार.
मार्केटला.
आणि आता तो एक घोडा आहे,
हा, ती एक घोडी, मोठी घोडी, ती बी घोडी.
ती पण विक्रीची का?
आहो,
तिसरी घोडी आहे.
ही थोडी जरा लागलेली आहे तिला.
ही किती वर्षाची?
येईल 7 ते 8 वर्षाची येईल.
7-8 वर्षाची.
हा, 7-8 वर्षाची. 61 हाईट हिची. ही लग्न वरातीची बग्गीची चालू आहे.
हा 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 हा, त्याच्यासाठी उपयोगाची आहे.
हा हा, तिला देवमन आहे.
देवमने.
हो, मोठी घोडी,
हाईट भरपूर आहे तिची, लईच वर चालली ती, पत्राला टेकायला आलेली.
हाईट भरपूर, लंबाई चांगली.
किती हाईट तिची?
61 61 येईल, पण याची लंबाईला जास्त आहे आणि तिचा चेहरा बी मोठा आहे खूप.
61. हम्म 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 बोलती लांब लचक आहे.
हो,
तुमचा एक मोबाईल नंबर सांगून द्या.
घ्या ना, घ्या ना. 98 50
98 50 23 16 20.
23 16 20.
तर बघा मित्रांनो, कोणाला जर आपण आता भरपूर 4 प्रकारचे घोडे दाखवले, चांगल्या लाईनचे घोडे, एक नंबर क्वालिटीचे घोडे, आणि हा हे बच्चा पण नंबर 1 क्वालिटीचा आहे.
चारही विक्रीला येईल.
जर पूर्ण गुलाबी कलर होऊन जाईल त्याचा मस्त, हे पिवळटपणा पूर्ण गायब होईल काही दिवसात.
गुलाबी नोकरा पिवळा येते येते.
हा, घर पे हो. हे सगळं आपलंच आहे, बग्गी बिग्गी घोडे बिडे सगळं आपलंच आहे.
हा, चांगली जागा आहे.
मोकळं आहे एकदम. काही गाई आहे.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे घोडे एकदम आणि चांगल्या रेटमध्ये मिळतात. असं नाही का भरपूर लांबून लांबून त्यांचे कस्टमर येतात त्यांच्याकडे घोडे घ्यायला आणि त्यांच्या पिढ्यान पिढ्या हा व्यवसाय त्यांचा चालू आहे.
भरपूर आहे, भरपूर.
त्यामुळं एक माल दाखवणार दुसरा देणार किंवा तसं काही नाही.
नाही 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 नाही, ते नाही करायचं. जे आहे ते समोर सांगून द्यायचं, बा याच्यात हा फॉल्ट आहे, तुम्हाला पटलं तर घ्या.
हा
आपलं काही तसं म्हणणं नाही. सगळ्याच गोष्टी चांगल्या म्हणायचं ते चुकीचं आहे. आता मार्केटमध्ये काय झालेलं, कोणता बच्चा धरायचा ना हा मग भारीच आहे असं नाही. त्याच्यात फॉल्ट आहे आहे.
जे आहे ते
आता माझ्या या घोडीमध्ये फॉल्ट आहे, मी ते सांगितलेलं आहे.
बरोबर.
हा, गाडीत लागलेलं आहे, थोडं खूप बसलेलं आहे.
हा
हा, बाकी ही 58 हाईटची हे बी क्लिअर सांगितलं. हिचा एक भवरा थोडा खाली फक्त माथ्यावरच.
हा
जे आहे ते क्लिअर सांगून मोकळं होऊन जाईल.
आणि तो बच्चा एक नंबर आहे, पण तो पटला आपल्याला, हा घोडा पण पटला,
हा, तो बच्चा क्वालिटी, बच्चा नावावर. हो हो, एक नंबर क्वालिटी मध्ये आहे दोन्ही. तो बच्चाचा असा बनाल ना, पुढच्या वर्षी पाहण्याची मजा आहे त्याची. एक वर्षाने.
त्याचे भवरे वेवरे एक नंबर आहे क्वालिटी.
हो, सगळं सगळं जागेवर त्याचं कंठमान, त्याच्या पायावर भावरा नाही, कुठंच नाही, काहीच नाही, काहीच
तर चला मित्रांनो, भाऊंना तुम्ही फोन करा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी सांगितलेला आहे ना. आपण खाली पण हा जो चालू आहे खाली पण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता.
नाही. मेन्शन करू,
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या घोड्याची बैलगाडा क्षेत्रामध्ये किंवा एखाद्याची मुलाखत घेऊन, पुढची गाडी घेऊन, पुढची गाडी ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण आवर्जून इथे येऊ बघायला.
पुढची गाडी घेऊन येतो मी. बरोबर.
त्यांच्याकडे गाड्या उतरतात, भारी भारी घोड्यांचे पिल्ल त्यांच्याकडे येतात, त्यावेळेस आपण 100% एक व्हिडिओ परत एक बनवू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.